पन्नानगरचा जो मुख्य मोठा नाला आहे, तो नाला सुरक्षा भिंती नसल्यामुळे दोन्ही बाजूने खचत चालला आहे. आता नुकताच पन्नानगरच्या पुलाजवळ जो लोकांना येण्याजाण्याचा रस्ता आहे, तो पूर्ण खचल्यामुळे एखादी मोठी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. 8 दिवस अगोदर तो रस्ता खचला, तेव्हा मनपाने इस्टिमेटसुद्धा तयार केलं, पण अजूनपर्यंत कामाला सुरुवात झाली नाही. हा कामाला तातडीने सुरुवात व्हावी या दृष्टीने आम्ही आज मनपाचे आयुक्त माननीय सचिनजी कलंत्रे साहेब यांना निवेदन दिलं आहे आणि या जे रस्ता खचला आहे, ह्या गॅप लवकर बुजवण्यात याव्या, जेणेकरून नागरिकांना येण्या जाण्यास त्रास होणार नाही आणि रस्ता सुरू होईल. आणि हे जे शहरातील मोठे नाले आहे, यांना सुरक्षा भिंती बांधण्यासाठी DPR मंजूर आहे. हा DPR शासनाकडे पाठवला असून महानगरपालिकेतर्फे याचा पाठपुरावा करा. त्याच दृष्टीने Amravati शहरात मागील काही दिवसापासून सिटी बस बंद झाली आहे, त्यामुळे नागरिकांना अत्यंत प्रचंड त्रास होत आहे. बडनेरा ते Amravati येण्याकरता 50 रुपये ॲटोवाले घेत आहे, तरी या सिटी बसची तात्काळ तपासणी करून या सिटी बस सुरू कराव्या. त्याचप्रमाणे Amravati शहरातील साफसफाई चांगल्या तऱ्हेने व्हावी, जेणेकरून शहरामध्ये डेंग्यू मलेरियाची प्रादुर्भाव होऊ नये या दृष्टीने सुद्धा महानगरपालिकेने कारवाई करावी. या दृष्टीने आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं आणि आयुक्तांनी अत्यंत सकारात्मक पवित्रा घेऊन आमच्यासोबत चांगली चर्चा केली आणि लवकरात लवकर हे सर्व कामं पूर्ण करील असे आश्वासन दिलं. धन्यवाद.
Amravati आज सकाळी 11 वाजता मनपा आयुक्त मा. सचिनजी कलंत्रे, माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बाबल यांनी निवेदन देऊन सविस्तर चर्चा केली. सर्वप्रथम नवी रुजू झालेले मनपा आयुक्त मा. सचिन ल. कलंत्रे साहेब यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पन्नालाल नगर मोठा नाला खचला असून नागरिकांच्या येण्याजाण्याचा मार्ग बंद झाला आहे, त्याची तातडीने दुरुस्त करावी. सिटी बसची RTO मार्फत तपासणी करून पूर्ण योग्य स्थितीत असलेली सिटी बस तातडीने सुरू करणे. पावसाळा सुरू असून शहरात डेंग्यू मलेरियाचा प्रादुर्भाव शहरात वाढू नये या दृष्टीने योग्य ही कारवाई करावी यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी आयुक्त साहेबांनी सकारात्मक भूमिका घेत संबंधित विभागाला निर्देशन दिले. तसेच माजी स्थायी समिती सभापती मिलिंद बाबल यांनी सन 2016 ते 2017ला Amravati शहरातील मध्यवस्तीतून वाहणारे 16 मोठे नाले, 18 उपनाले यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती बांधले. यासाठी 375 करोड 37 लक्ष रुपयांचा DPR तयार करून घेतलेला होता. यामध्ये मारुतीनगर श्रीनाथवाडी पुलांचे बांधकाम करणे यांचा सुद्धा समावेश होता. तसेच राजापेठ व पन्नालाल नगर ते HPM पर्यंत 1700 मीटर लांबीच्या नाल्यांना दोन्ही बाजूंनी सुरक्षा भिंती बांधले. खर्च 44 करोड रुपये. याबाबत पुण्याच्या युनिटी कन्सल्टंट कंपनीने सर्वे करून DPR तयार केला होता. याचा मनपामार्फत पाठपुरावा करणे आदी विषयावर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी माजी स्थायी समिती सभापती, किसान मोर्चा अध्यक्ष मिलिंद बाबल, लक्ष्मणराव धानोरकर, नीरज खैरडे, गणेशजी मारोटकर, अभिजित रोसरे, रवींद्र शेडे, रोशन उमक, गजानन तेलंगे, अमित इंगळे, मनोज देशमुख, नरेंद्र काळे.